नमस्कार. श्री मनोहर खके सर यांच्या एअर इरिगेशन या संकल्पनेवर आधारित हे एक छोटासा प्रयोग केलेला आहे. घरच्या घरी नॉर्मल प्रेशरवरती मायक्रो स्प्रिंकलर हे कसं बसवलेलं आहे हे तुम्हाला दाखवतो. 11 मजली बिल्डिंगमध्ये मी 7व्या मजल्यावरती राहतो. या पाईपला हे असे छोटे छोटे मायक्रो स्प्रिंकलर असे जोडलेले आहेत. ठिबक सिंचनचे पाईप आहेत. रोज संध्याकाळी 10-15 मिनटं आम्ही हे असं चालू करतो. याला कुठलीही मोटर वगैरे काहीच लावलेलं नाही आहे. इतकं मस्त वाटतंय.